नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मला परत दुसऱ्यांदा ज्या ताईंनी अगोदर माझ्याकडून travel bag, sling bag, laptop bag शिवून घेतली होती ना मुंबईच्या ताईंनी, त्याच ताईंची मला डबल परत हे साडी कवर त्यांनी अगोदर पण ऑर्डर केलेलं होतं, पण माझं काम बघून त्यांनी परत मला या साडी कवरची ऑर्डर दिली. त्याचबरोबर एक मोठ्या साईजचं एक ब्लँकेट कवर आहे ना, स्टोरेज बॅग, त्याची पण ऑर्डर दिली. आणि ह्या ऑर्डर मला त्यांना म्हणजे आता डिस्पॅच करायची आहे, पण त्या अगोदर म्हटलं चला व्हिडिओ बनवून घेऊ. आणि तुमच्यापैकी कोणालाही माझ्याकडून खरेदी करायची असेल वस्तू तर हिचा स्क्रीनशॉट काढा आणि मला इंस्टाग्रामवरती सेंड करा आणि सांगा की अशा पद्धतीचं स्टोरेज बॅग पाहिजे, म्हणजे मी तुम्हाला तिथे किंमत पण सांगेल. तसंच मी यांच्या किमती एका लॉंग व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत अगोदर पण. आणि आता तुम्हाला वाटत असेल की मी जुने पुराणे कपडे वापरते, तर तसं नाही. ऑर्डरच्या बॅगसाठी मी नवीन कोरा कपडा विकत आणत असते आणि तो पण चांगल्या क्वालिटीचा. आता कपडा पण दाखवणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला जर माझ्याकडून खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती मी माझी इंस्टाग्रामची I D देते, त्यावरती तुम्ही मला मेसेज करा आणि त्यावरती स्क्रीनशॉट टाका आणि अशा पद्धतीचं स्टोरेज बॅग पाहिजे किंवा याच्यापैकी कोणताही पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट टाकून मला विचारू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर बघा, इथे मी डबल रनर दिलेले आहे आणि आतमध्ये पण मी ना नॉन ओव्हनचा जो कपडा असतो ना, जो बॅगसाठीच वापरतात, तो वापरलेला आहे. म्हणजे अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित मी तुम्हाला हे अगदी रेडीमेड स्टाईल आहे ना, त्याचा लुक बघा आतून बाहेरून अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला दोन ब्लँकेट बसतात आणि एक चादर बसते, ते पण ठेवून दाखवलेले आहे. याची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. आता हा व्हिडिओ जेव्हा येईल तोपर्यंत ह्या ज्या ऑर्डरच्या बॅग आहेत ना त्या ताईंच्या घर पोहोच झालेल्या असतील, कारण की व्हिडिओ लेट येतात पण बॅग पोहोच झालेली असेल. म्हटलं जायच्या अगोदर व्हिडिओ बनवून घेऊ या बॅग डिस्पॅच करण्याच्या अगोदर, ठीक आहे. तर याच्यापैकी तुम्हाला कोणताही बुक करायचं असेल तर ऑर्डर बुक करू शकता. आणि माग मागे बी त्या ताईंनी ह्या अशा पद्धतीची एक ट्रॅव्हल बॅग आहे ना, ती माझ्याकडून खरेदी केली होती. तुम्हाला जे पाहिजे असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि आता आणि हे पण एक त्यांनी त्याच ताईंची ऑर्डर आहे. आता ही मी साईडला ठेवते. ह्या तीन वस्तू त्या ताईंनी ऑर्डर केलेल्या आहे. हे मेकअप पाऊच आहे, यांची सर्वांची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. ज्या ताईंना बनवायचं असेल किंवा तुम्ही पण माझ्यासारखंच बनवून विक्री करत असाल तर यांची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता किंवा मला विचारलं तरी पण मी तुम्हाला त्याचं म्हणजे तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल. तर चला आता सुरुवात करते मी. आणि हे जे पाऊच आहे ना, असंच पाऊच मी स्वतः पण वापरते बघा घरी, मेकअप पाऊच आहे ते. फक्त हे वेल्वेटच्या फॅब्रिकमध्ये आहे, कारण की त्या ताईंना ह्याच फॅब्रिकमध्ये पाहिजे होतं. तुम्ही जसं तुम्हाला कपडा पाहिजे तसं तुम्ही म्हणजे त्यानुसार बनवून घेऊ शकता माझ्याकडून. आता सुरुवात बघा, ही जी मी बॅग दाखवली होती ना तेव्हा मला एका ताईंची कमेंट आली होती. इथे मी बघा रेडीमेड बेल्ट वापरला होता, की लंच बॅग दाखवली होती मोठ्या साईजची. तर याच्यामध्ये बघा बेल्टमध्ये अशा पद्धतीचा एक रोल पण येतो आणि तुम्ही जर सुट्टा जरी घेतलं तरी पण येतो. बघा हे अशा पद्धतीचा रेडीमेड बेल्ट आहे आणि तुम्ही हा कापून पण घेऊ शकता, म्हणजे दहा दहा रुपये मीटर असतो तो आणि रोल घेतला तर किलोवर भेटतो तो. म्हणजे जास्त तुमचं काम कितपत आहे, तुम्ही स्वतःसाठी शिवता किंवा विक्रीसाठी शिवत असाल, जास्त ऑर्डर असेल तुम्हाला बॅगच्या तर त्याच वेळेस तुम्ही असा रोल आहे तो घेऊ शकता आणि अदरवाईज तुम्ही फक्त मीटरवर घेतला तरी चालेल. दोन तीन मीटर आणायचं जसं लागेल तसं, किंवा जास्तच तुम्हाला बॅगीचं काम असेल किंवा जास्त बेल्टची गरज असेल त्यावेळेसच तुम्ही हा असा बंडल आहे तो घेऊ शकता. हा किलोवरती भेटतो. तर हे एक मी तुम्हाला आता मला एका ताईंची कमेंट आली होती त्यामुळे ते ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आता त्यानंतर यासाठी वापरणारा कपडा सांगते मी. तर बघा हा जो कपडा आहे ना हा एकदम रफ आणि टफ क्वालिटीचा आहे बघा. अशा पद्धतीने आतमधून एकदम सॉफ्ट म्हणजे सॉफ्टमध्ये आहे आणि वरतून वेलवेटचं फॅब्रिक आहे आणि त्याचबरोबर हा कटिंग केल्यावरती याचे धागे पण निघत नाही, म्हणजे इतक्या चांगल्या क्वालिटीचा आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही चेक पण करून बघू शकता. आता लाईट नाही त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये एवढी क्लॅरिटी दिसणार नाही. लाईटची बराच वेळ वाट बघत होती मी. हे दोन्ही पण मी फोटोवरतीच शिवलं कारण की लाईटच नव्हती त्यामुळे, आणि ऑर्डरचं होतं म्हटलं पैसे आले तर त्यांचं वेळेतच पूर्ण केलेलं कधीही चांगलं. आपले काय कारण असतील ते समोरच्याला सांगायला नको. तर अशा पद्धतीने बघा हे जे आहे ना एक एकदम एक नंबर क्वालिटीचं फॅब्रिक आहे ते मी वापरलेलं आहे या बॅगसाठी. आणि या बॅगसाठी साडी कवरच्या अशा पद्धतीचं बघा हे कॉटनचं फॅब्रिक आहे आणि हे पण एकदम चांगल्या क्वालिटीचा कपडा आहे तो मी वापरलेला आहे. अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही वर्षानुवर्ष टिकणार आहे. एकदाच घेतलं ना हे सालोसाल म्हणजे खूप दिवस टिकतं, त्याला काहीच होत नाही. याला बघा उलटा सुईचा आहे आणि अशा पद्धतीचा आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा कपडा मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर हे जे आहे ना वेल्वेटचं कापड ह्या पाऊचसाठी आणि त्याचबरोबर एक स्लिंग बॅगसाठी अशा पद्धतीने बघा हा पण म्हणजे खूप चांगल्या क्वालिटीचा आहे बघा. वेल्वेटचं कापड तुम्हाला तर माहीतच आहे, खूपच चांगल्या क्वालिटीचं असतं, ठीक आहे. आणि त्यानंतर मागे एक ट्रॅव्हल बॅगसाठी अशा पद्धतीचा मी कपडा आहे तो वापरलेला असतो. म्हणजे जसे तुम्हाला कपडा सिलेक्ट करतात त्यानुसार मी बनवून देत असते. आणि अस्तरसाठी बघा मी अशा पद्धतीचं जे बॅगसाठीच वापरतात ना तेच नॉन वोवनचा कपडा आहे तो मी वापरत असते. आणि हा पण चांगल्या क्वालिटीचा आहे, एकदम जाडमधला. याच्यामध्ये दोन तीन प्रकार येतात, एक एकदम पातळ असतो, एक मीडियम असतो आणि एक याच्यापेक्षा जाड असतो. तर मी मीडियम क्वालिटीचा वापरत आहे. आणि बघा अशा पद्धतीने आहे तो, म्हणजे ज्यामुळे ना बॅगला लुक एकदम रेडीमेड जशा बॅगी असतात ना त्याला जसं नॉन वोवन वापरतात ना तसा लुक येतो बॅगसाठी. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून विक्री करू शकता किंवा माझ्याकडून पण खरेदी करायचं असेल यापैकी तुम्हाला काही पण, तरी पण तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता इंस्टाग्रामवरती. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापड पण दाखवलं, त्याचबरोबर ऑर्डरचे पण दाखवलं त्या ताईंचं. आणि खरंच तुम्ही एवढं छान माझं म्हणजे माझ्यावरती ट्रस्ट ठेवताय, विश्वास ठेवताय, त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार मानते. आणि असेच तुमचे प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा माझ्यासोबत राहू द्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला पण माझ्याकडून खरेदी करायची असेल अशा वस्तू तर यांचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला इंस्टाग्रामवरती नक्की मेसेज करू शकता आणि त्यावरती तुमची ऑर्डर आहे ती बुक करू शकता. तर अशी आशा करते मी तुम्हाला की ह्या व्हिडिओमधून पण तुम्हाला माहिती मिळाली असेल, इन्फॉर्मेशन व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा. आणि त्याचबरोबर यांची किंमत सांगायची राहिली तर हे मेकअप पाऊचची वेल्वेटचं कापड वापरलेलं आहे आणि टू झिपरचं आहे, त्यामुळे याची शंभर रुपये प्राईस ठेवलेली आहे मी. त्याचबरोबर हे साडी कवर आहे आणि याच्यामध्ये तुमच्या सात साड्या बसतात, तर अशा पद्धतीचा आहे आणि याची किंमत मी तीनशे रुपये ठेवलेली आहे.
आणि त्याचबरोबर हे मोठ्या साईजचं जे स्टोरेज बॅग आहे ना याची किंमत मी चारशे रुपये ठेवलेली आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बुक करू शकता. तर I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, ह्या सगळ्या बॅगी ना मी माझ्या ह्याच शिलाई मशीनवरती शिवत असते, कारण की कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ तर तुम्ही बघतच असता, कारण की मी ऑलरेडी यांची व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केलेलीच आहेत. आणि ही माझी घरगुती साधी हाफ शिटल शिलाई मशीन आहे आणि त्यावरतीच मी ह्या ज्या बॅगी आहेत ना त्या शिवत असते. आणि मध्यभागी कोणता कपडा वापरायचा बॅगसाठी ना त्याचा पण मी एक सेपरेट व्हिडिओ या अगोदर अपलोड केलेला आहे. म्हणजे कडकपणा येण्यासाठी गोणी वापरायची, रबर शीट वापरायची, हिटलॉन वापरायचं की काय ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे एकदम डिटेल. आणि मी ते सोळा नंबरची सुई वापरत असते आणि माझी ह्याच मशीनवरती मी ह्या ज्या बॅगी आहेत त्या शिवत असते, कारण की मला कॉमन प्रश्न विचारला जातो की तुम्ही बॅगसाठी कोणती म्हणजे शिलाई मशीनवरती शिवता, तर माझ्या ज्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बघता ना त्याच शिलाई मशीनवरती मी व्हिडिओ पण बनवते आणि बॅगी पण शिवत असते. आणि हीच माझी हाफ शिटल साधी शिलाई घरगुती मशीन आहे आणि हिच्यावरतीच मी बॅगा बनवत असते. तर ही पण माहिती होती, ती पण मी तुमच्यासोबत क्लिअर केली आजच्या व्हिडिओमध्ये.